सज्जनांचा करती छळ, व्रत वैकल्याचा सुकाळ, ते झाले धार्मिकांचे काळ, घर शत्रू सारखे. सज्जन लोकांचा छळ करायला लागले. एखादा सज्जन माणूस असेल गावातला, जो कुणाशी भांडत नाही, जो कुणाचा द्वेष करत नाही, जो कुणाला फसवत नाही, जो कोण्या धर्माची निंदा करत नाही, जो कोण्या शास्त्राचा अवमान करत नाही, जो कोण्याही साधूचा अवमान करत नाही, असा संन्यासी पुरुष, असा पुरुष गावामध्ये आहे आणि तो नास्तिक आहे. काय लक्षात आलं का मला काय म्हणायचं? तो नास्तिक आहे, स्वतः वैयक्तिक कोण्या मठमंदिरात जात नाही, पारायण करत नाही, काही करत नाही, पण तो सज्जन आहे. त्याची निंदा कशाला करायला? त्याचा छळ मांडला. अशा सज्जनांना या लोकांनी छळ करणं लावलं. हे बेकार आहेत, हे अमके आहेत, हे यांनी बुडवलं, व्रतवैकल्य करत नाही, महानुभावाच्या नावानं बोंबाबोंब तीच आहे. हे एकादशी धरत नाही, हे सोमवार करत नाही, हे बुधवार करत नाही. सोमवारी उपाशी राहिलं आणि एकादशी उपाशी राहिलं म्हणजे देव जर भेटला असता तर गरीबाला देव पहिले भेटला असता, आदिवासी लोकांना पहिले भेटला असता. महिना महिना पोटात काही नाही राहत त्यांच्या, कधी कधी पाण्यावर दिवस काढत होते आदिवासी लोक. मग त्यांना देव भेटन का? कळलं पाहिजे सगळं, समजलं. उपवास शब्दाचा अर्थ आम्हाला कळला पाहिजे. आम्हाला ते काही कळत नाही. इकडं उपवास म्हणायचं आणि इकडं परातभर साबुदाणा खायचा, बरोबर आहे? साबुदाणा चालतो ना उपवासाला? साबुदाण्याची कसा बनतो बघितला का कधी? साबुदाणा बटाट्यासारखं फळ आहे, जमिनीत निघतं, त्याचं कव्हर कठीण असतं, मग त्याला भिजू घालतात, ते पाणी घाण होतं, घाण, पंधरा दिवस भिजू घालतात.
वरून शेणाचं पाणी टाकून असं दाबलं जातं त्याला, मग ते काढतात, मग त्याला धुतात, मग आतमध्ये जो स्टार्च असतो पांढरा पदार्थ त्याचे तुकडे करतात, बारीक बारीक तुकडे होतात मशीनद्वारे, आणि मग ते आपल्याला खायला दिले जातं. बनवताना तुम्ही जर प्रक्रिया बघितली तर तुम्ही कधीच साबुदाणा खाणार नाही, कधीच खाणार नाही. नको रे बाबा म्हणजे इतकं बेकार. कुरडया खातात, कुरडया तुम्ही बनवता ना, कुरडया कशा बनतात माहिती आहे ना? कसं केलं जातं ते? गव्हाला भिजू घातलं जातं किती दिवस? तीन दिवस. मग नंतर त्याला काय चुरतात किंवा त्या मशीन मधून काढतात, मग त्याच्यामध्ये तो स्टार्च निघतो गव्हाचा पांढरा, आणि त्या पापड्याचं म्हणजे त्याच्या पापड्या बनवतात कसं त्या ते कोंडा, आणि ते स्टार्च शिजवून त्याच्या कुरडया बनवतात. वास किती छान येतो, छान नाही येत, बेकार येतो. मग खाता काऊन? अरे त्याच्यामध्ये किडे पडले, सडवलं त्याला तुम्ही, सडवल्यामुळे त्याचा त्याला ती दुर्गंधी सुटली, त्या किड्यांची दुर्गंधी आहे. आम्ही शाकाहारी आहोत, बोंबलायला शाकाहारी. असले पदार्थ लोणचं, लोणचं हा हा टेस्टेड आहे बाबा, लोणचं चांगलं आहे, आंब्याचं आहे, लिंबाचं आहे, आवळ्याचं आहे, भोकराचं आहे, मातीत घाल तिकडं, सगळे लोणचे खराब आहे. तुम्हाला कळतच नाही मुळामध्ये काय करा. आंबवलेले सगळे पदार्थ, सगळे टोटल, त्याच्यामध्ये तो बॅक्टेरिया आहे, हे कळलं पाहिजे. दही, त्याच्या जंतूशिवाय दही बनत नाही. काय खावं आणि काय खाऊ नये आपण ठरवू.
आयुर्वेदामध्ये जो योगाचं आचरण करतो त्याला दही वर्ज्य आहे. मरेपर्यंत दही खात नाही तो. आलं का लक्षात? आम्हाला कळलं पाहिजे, समजल्या पाहिजे. चांगलं लागतं, कोणीतरी सांगतं, आपण ते करत राहा. केक आणतो ना वाढदिवसाला, केक बघा तुम्हाला काय करायचं तुम्ही ठरवा, माझं काहीच म्हणणं नाही. अंड्याशिवाय केक बनत नाही. प्रत्यक्षात कंपनीत जाऊन पाहून आलो. अजून काही सांगू? बगर अंड्याचा केक जर तुम्हाला पाहिजे असेल तर दोनशे ग्राम केकची किंमत बाराशे रुपये पडते. किती? दोनशे ग्राम केक, त्याची किंमत बाराशे. याच्यावर विचार करा, आपली अवस्था काय होते. चुकीचं आपल्याला सांगितलं जातं, व्रत वैकल्य केलं पाहिजे. जे व्रत वैकल्य करतात तेच धार्मिक आहेत, जे व्रत वैकल्य करत नाहीत ते धार्मिक नाही. आमच्या गावात एक वारकरी बांधव आहे, महिन्याच्या दोन एकादशी, बारा महिन्याच्या चोवीस एकादशी तो पंढरपूरला जातो, हरकत नाही. एकादशीच्या दिवशी मौन असतो, बोलत नाही, आनंदाची गोष्ट आहे. चांगला. शेतामध्ये एखाद्या एकादशीला तो जर गेला नाही कदाचित, किंवा दुसऱ्या दिवशी पारणं फेडायच्या अगोदर नोकर जर समजा त्यानं काम बिघडवलं, त्या नोकरानं कागद घेतो, काल चिठ्ठी आणून दिली ना बाबांनी मला, अशी चिठ्ठी घेतो, त्याच्यावर शिव्या देतो, तुझ्या मायचा अमका, तुझ्या मायचा तमका, अशा शिव्या देतो लय मोठ्या, आणि त्याच्या हातात देतो.
कोणाच्या? नोकराच्या. बायकोला तसंच करतो, पोराला तसंच करतो, सुनायला तसंच करतो. बोलत नाही का? मी मौन धरलाय, बोलायचं नाही. शिव्या खाऊन द्यायला मग चिठ्ठीवर लिहून. एकादशी कशी करावी याचं वर्णन चक्रधर भगवंत बीडला करतात. कशी असते म्हटले एकादशी? एकादशीच्या दिवशी अन्न ग्रहण न करणे. एक निर्जला एकादशी असते, त्या निर्जला एकादशीच्या दिवशी पाणी सुद्धा प्यायचं नाही. निर्जला नाही, जल जल सुद्धा घ्यायचं नाही, तिला निर्जला म्हणतात. आदल्या दिवशी, एकादशीच्या आदल्या दिवशी जेवण संध्याकाळी तळीव खायचं नाही, गोड खायचं नाही, भात खायचा संध्याकाळी आदल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी काहीच खायचं नाही, नाही तर मग बटाट्याचे चिप्स, रताळ, साबुदाणा, शेंगदाण्याची पट्टी दाबून आणायची आणि माय आम्हाला उपास आहे, अरे मरायला उपास आहे. एक छटाक साबुदाणा खाल्ल्यानंतर कमीत कमी तुम्हाला चोवीस तास जेवण करायचं काम पडत नाही, इतक्या कॅलरी त्याच्यामध्ये आहे. किती खाता साबुदाणा तुम्ही? अर्धा किलो, एवढा मोठा. भूकच लागली माय उपासमुळे. तुमची मेंटॅलिटी बनलेली असते मी उपास आहे आज म्हणून, म्हणून भूक लागते, दुसरं काहीच नाही. मग स्वामी सांगतात की त्या दिवशी काहीच घ्यायचं नाही. दुसऱ्या दिवशी पारणं फेडत असताना ताक आणि भात याचं सेवन केलं पाहिजे. एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन केलं पाहिजे. काया वाचा मनसा, शरीराने, वाणीने, अंतःकरणाने. त्या वेळेला ती देवता तुम्हाला फळ देते, अन्यथा एकादशी धरल्यानं काही मिळत नाही. एवढं करून एवढं करून तुम्ही आत्म्याला त्रास दिला, तडपवला आत्मा, म्हणून तुम्हाला नरकाची वाट लागते.
पण दुसऱ्या दिवशी तुम्ही पारणं करत असताना लोकांना जेवू घातलं, लेकरं जेवू घातले, सवासनी जेवू घातल्या, ब्राह्मण म्हणा किंवा कोणी जेवू घातले, तर त्या जेवू घालण्याचं पुण्य लागतं. एवढाच फायदा एकादशी. पण एकादशी धरलीच पाहिजे. हे माणसं सांगणारी जी शिकवणारी होती या माणसांनी अट्टहास केला आणि जे एकादशी धरत नाहीत ते धार्मिक नाहीत असा शिक्का त्यांनी मारला होता. दुसरी गोष्ट, सकाळी उठून स्नान केलंच पाहिजे. याला सुद्धा धर्माची एक बाजू लावली, स्नान केलं पाहिजे. अरे स्नान केलं पाहिजे याचा अर्थ स्नान करताना स्तोत्र म्हटलं पाहिजे. स्तोत्र म्हणण्याचं पुण्य आहे, स्नानाचं पुण्य नाही. पण कळंतवा ना, त्याला धर्म म्हटलं लोकांनी. आंघोळ काय धर्म आहे का? बरं, आंघोळ कशी असते? आपल्याला आंघोळ तरी करता येते का आता? ज्याला स्नान म्हटलं जातं ते. स्नान करताना पुरुषाचं वस्त्र हे अंगावरच असायला पाहिजे. जे धोतर आहे त्याचा एक सोगा असा टाकून त्याच्या सहित त्यानं स्नान केलं पाहिजे. मग आता स्त्रियांनी कसं केलं पाहिजे तुम्हीच ठरवा, त्याचं मी सांगत बसणार नाही. आता तर हे स्नानगृह निघाले भारतात, तेव्हापासून कसे स्नान चालले तेच माहित नाही. आणि तिथंच एका ठिकाणी स्नानगृहात बघितलं, तिथे बारीक बारीक स्पीकर. हे काय भानगड आहे? पोराला म्हणलं इकडे इकडे काय बाबा हे काय? तर लगेच बटन दाबलं तिकडे. बटन दाबल्या दाबल्या ठंडे ठंडे पाणी से नहाना चाहिए. म्हणलं गरम आहे नाही काय, इथं स्पीकरची गरज आहे का म्हणलं रे, अवघड गोष्ट आहे.
आणि आपण स्नान केलंच पाहिजे. मला सांगा, संन्यासी कुठं स्नान करत होते? स्नान ग्रस्ताश्रमी लोकांना आहे, संन्याशाला नाही. मग महादाईसा म्हणते, जीजी हे लोक म्हणतात की हे जे काय हे जे जोगी आहेत महानुभाव पंथाचे, बोडखे बोडलेले, हे बोडखे म्हणे स्नान करत नाही असं म्हणतात, नावं ठेवतात. काय करावं? स्वामी चक्रधर महाराज म्हणतात, जा पाण्यामध्ये नदीत जायचं आणि बाई देईजे ऐसी मुसळबुडी, त्या चरित्रामध्ये शब्द आलेला आहे मुसळबुडी. मुसळबुडी म्हणजे मुसळ असं पाण्यात धरल्यानंतर असं खाली जोरात मारलं, खाली जात तितक्याच वेगानं ते वर येतो. तसं आपण नदीत जाऊन बुडी मारून लगेच बाहेर निघाव, झालो स्नान, चलो. खरं म्हणले असं काय अडचण नाही. आता असं जर का एखाद्या माणसानं म्हणजे वासनिक माणसानं पैठणला जाऊन किंवा पांचाळेश्वरला जाऊन केलं, लगेच त्याला दुसरा यजमान विचारेल, कोणाचे शिष्य? कळमकर बाबाचे. बरोबर आहे, मग ते काही धर्म शिकवत नाही. लगेच त्या बाबाची हजामत सुरू. आपल्या पंथात असं कुठे? अरे आपल्या पंथात नाही, महादाईसाच्या पंथात होतं का ते? तिला करायला सांगितलं देवानं, करा, काय अडचण नाही. लोकांच्या देखत तुम्ही उपाशी आहे म्हणा, काय फरक पडतो? तुम्हाला एकादशी नाही, नाही बाई आमच्या धर्मात एकादशी चालत नाही, कशाला बोंबलता, काय गरज आहे? हे कोणाला सांगायचं? ज्यानं उपदेश घेतला त्याला सांगा, दुसऱ्याला सांगायची गरज आहे का? नाही आहे ना बाई एकादशी, आम्हाला एकादशी. स्वयंपाक का नाही, ते आमच्या सासूंची तब्येत ठीक नाही, त्यांना गोळ्या घ्यायच्या, त्याच्यामुळे मग हे द्यावं लागतं. साबुदाणा केला तर शुगर आहे त्यांना, लावून द्या ना, शुगर नसेल तरी काय बिघडते?
कुशलता आपल्यामध्ये पाहिजे. एखाद्यानं प्रसाद दिला, रस्त्यानं तुम्ही चालले, मारुतीनं नारळ फोडलं, प्रसाद तुमच्या हातात दिला, आमच्या धर्मात चालत नाही. काहून दांगडू करू राहिले तुम्ही? कशासाठी? गुपचूप हातात घेऊन घ्या. पोरं बारीक लेकर पडलेलेच आहेत ना, खूप आहेत ना, खेळतेत ना, खंडीने पिंडी येते, एखादा देऊन टाका. म्हटलं का किती सोपं आहे. आपण इतकं अवघड, हे आम्हाला जमत नाही, ते आम्हाला जमत नाही, आम्हाला नुसतं तोंडानं म्हणता काय जमत नाही तुम्हाला, सगळं माहिती आहे तुम्हाला, काय जमत नाही मला ते माहित नाही. सीतादेवी करता की नाही तुम्ही? बोला पटापटा. मग ते जमते का? आपल्या धर्मात आहे का? नागराची पूजा करता का नाही? करता की नाही? नागर शेतामध्ये हा गाडीची पूजा करता की नाही? गाडी आल्या नवी गाडी गंध लावा आणि बाबाला बोलवता, बाबाच्या हाताने लावा. ट्रॅक्टरची पूजा, एखादं दुकान टाकलं दुकानाची पूजा, वास्तुशांती घर घराची पूजा नाही आपल्या पंथात आहे. हे जर आपल्या पंथात नाही तर मग म्हणता कशाला आमच्यात हे नाही, आमच्यात ते नाही म्हणू नका ना. नाही. किती वाजले?